गजर किर्तनाचा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गजर किर्तनाचा या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. वारकरी संप्रदाय हा अतिशय संपन्न असा संप्रदाय आहे. कीर्तनकार मंडळी हे कथा, कीर्तन या सगळ्या आयोजनाच्या नियोजनाच्या निमित्ताने महाराष्ट्रभरच काय तर देशभर त्यांचा प्रवास सुरू असतो. असंख्य वेगवेगळ्या क्रुशल कंडिशन्समधनं कीर्तनकार मंडळी हे प्रवास करत असतात. अनेकदा खूप अडचणींना त्यांना सामोरं जावं लागतं. मंडळी, सांगायचं तात्पर्य असं आहे की बरेचसे कीर्तनकार हे त्यांचा खूप सारा वेळ हे गाडीमध्ये प्रवासादरम्यान घालवतात. वेगवेगळी तालुके, वेगवेगळे जिल्हे, वेगवेगळे गावं हे नेहमी त्यांना प्रवासादरम्यान बघायला मिळतात. आणि या सगळ्यात महत्त्वाचं होऊन जातं ते आपली एक चांगली गाडी असणं. पूर्वी वेळ तशी नव्हती. पूर्वीचे कीर्तनकार हे खूप हाल अपेष्टित प्रवास करत आपल्या कीर्तनांच्या आणि कथेच्या निमित्ताने प्रवास करायचे. परंतु आता काही सोयी सुविधा निर्माण झालेल्या आहेत आणि अशाच काही गोष्टींना घेऊन आता कीर्तनकार मंडळींसाठी देखील एक उपयुक्त असं साधन हे त्यांचं वाहन आहे. वाहनांमधनं प्रवास करत असताना बऱ्याचशा मंडळींना खूप वेगवेगळे त्रास होतात, कारण खूप सारा वेळ हा त्या वाहनांमध्ये जातो. प्रवासादरम्यान खूप वेळ वाहनांमध्ये खर्च होतो. तर अशा वेळेस वाहन हे चांगलं असावं, आरामदायक असावं आणि त्यामुळे आपल्या प्रवासाला सुख प्राप्त व्हावं, आराम मिळावा यासाठी कीर्तनकार मंडळींची नेहमीच पराकाष्ठा बघायला मिळते. तर तशीच एक अभिमानाची आणि गौरवशाली गोष्ट पैठण तालुक्यात घडली आहे. मंडळी, पैठण तालुक्यामधले दिग्गज कीर्तनकार हभप शिवानंद महाराज शास्त्री यांनी नुकतीच इनोवा क्रेस्टा गाडी आपल्या ताफ्यामध्ये दाखल करून घेतली आहे आणि त्या गाडीचं पूजन शांतिब्रह्म कुरेकर बाबा यांच्या हस्ते नुकतंच आळंदी येथे पार पडलं. त्याचबरोबर राज्याचे मंत्री तसेच संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय भुमरे साहेबांच्या हस्ते देखील या गाडीचं पूजन करण्यात आलं. मंडळी, एकच गाडी पैठण तालुक्यात आलेलं नाहीये, तर त्याचबरोबर दिग्गज कीर्तनकार हभप सचिन महाराज ढोले यांनी देखील एक नवीन गाडी त्यांच्या ताफ्यामध्ये समाविष्ट केली आहे. तसेच महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकार हभप नामदेव महाराज पोकळे यांनी देखील एक नवीन वाहन त्यांच्या ताफ्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. या सर्व कीर्तनकार मंडळींचं गजर किर्तनाचा या आपल्या लोकप्रिय चॅनलतर्फे खूप खूप अभिनंदन. त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचा प्रवास असाच वृद्धिंगत होत राहो ही माऊलींच्या चरणी प्रार्थना. तर मंडळी, ही होती या गौरवशाली सोहळ्याची बातमी. बातमी हे आपल्या चॅनलवरनं आपण देत नाहीत, पण सर्व जिवलग आहेत. सर्वांच्या यशामध्ये तितकाच आनंद आपलं गजर किर्तनाचा हे देखील शोधत असतं आणि त्याचाच गौरव म्हणून हा व्हिडिओ तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मंडळी, या सर्व मंडळींना गजर किर्तनाचा या आपल्या लोकप्रिय चॅनलकडनं परत एकदा खूप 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 शुभेच्छा. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळीच्या देखील खूप खूप शुभेच्छा. दिवाळीच्या मुहूर्तावर हा सगळा प्रकार आपल्या तालुक्यामध्ये घडलेला आहे. सर्वांना परत एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट व्हिडिओसाठी तुम्ही बघत राहा गजर किर्तना. गजर किर्तनाचा.